नमस्कार मंडळी, Priyanka Walanju's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. थंडीला सुरुवात झालेली आहे, तर मग या थंडीच्या दिवसात पौष्टिक असा पदार्थ झालाच पाहिजे. त्यात भाजलेले alivache ladoo अतिशय खमंग लागतात आणि जास्त दिवसही टिकतात. यामध्ये मोठ्या प्रमाणात लोह, कॅल्शियम असते.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी हलीम म्हणजेच अळीव घेतलेला आहे. कोणी हलीम बोलतं, कोणी अळीव बोलतं. तर अळीव वजनी म्हणाल तर 100 ग्राम घेतलेला आहे. आता हा अळीव गॅस मंद आचेवर ठेवून भाजून घेणार आहोत. भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजला जातो. आणि अळीव जास्त भाजला गेला तर लाडू कडवट लागतो. आता बघा भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये 1 चमचा तूप घालून परतून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ड्रायफ्रूट्स भाजून घेऊ. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतलं तरी चालेल. ते सुद्धा एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले अळीव, खोबरं, जायफळ पावडर, वेलची पावडर आणि चिमूटभर मीठ आणि गूळ घातलेला आहे. आता हे मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून घेऊया. हे बघा वाटून घेतलेलं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊ. यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून मिक्स करू आणि लगेचच लाडू बनवायचे आहेत. मिश्रण थंड झाले आणि लाडू वळत नसतील तर पॅनमध्ये 2 मिनिटे गरम करून घ्या. हा बघा लाडू बनवून तयार आहे. आता असेच मी सर्व बनवून घेणार आहे. आणि हे भाजलेल्या alivache ladoo अतिशय खमंग आणि चवीला छान लागतात.
रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.